So hello guys, welcome back to my YouTube channel. So आज ना माझी ताई, म्हणजे 2 दिवस झाले ताई आले घरी आणि तिला ना पुरणपोळी खायची आहे. मी माझ्या पेजवर रेसिपी टाकली होती पुरणपोळीची, पण आता सध्या तिला पुरणपोळी खायची, तर आज काय म्हणजे रेसिपीची व्हिडिओ वगैरे घेत नाही मी, बस असंच नॉर्मल ब्लॉग शूट करते. आणि तुम्हाला माझे ब्लॉग बघायला आवडतात का नाही ते पण मला सांगा जरा, कारण की मी ब्लॉग शूट करू की नको करू की किंवा रेसिपीज कंटिन्यू ठेवू ते पण सांगा. आणि जरा कमेंट पण करत जा काय रेसिपी बनवू काय नको ते. आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सो आता आपण घेऊया पुरणपोळी. तर काही आपण डाळ शिजायला टाकू. ला स्वच्छ धुवून घेऊ आपण. तर काही तिथे मी डाळ स्वच्छ धुवून घेतले. तर आपण याच्यात ऑइल टाकूया थोडंसं, थोडंसं टाकू, जास्त नको. हिला आपण शिजायला म्हणजे शिजायला ठेवू आपण. आता हिला थोडंसं आपण पाणी पण टाकूया, थोडंसं टाकू, जास्त नको. आपण तर झाकण लावला. तर काहीच मी ते डाळ शिजायला ठेवली आहे बघा. ही 15 ते 20 मिनिटात डाळ शिजून होईल. तोपर्यंत आपण बघूया बाबू आपला काय करतो.
पिल्लू काय झालं, काय झालं ते ब्लॉग बघ, ब्लॉग.
पिल्लू काय करतो?
Hi कर, hi guys, hi guys, Love you guys.
हाय कर, hi. Hi guys.
Love you guys, love you.
हाय बोल, हाय बोल.
Hi guys.
हाय. नंगा पुंगा झाली तू, नंगा पुंगा झाली.
पिल्लूची आता जस्ट नाव नाव झाली, त्यामुळं पिल्लू पिसाल आले.
चल, पिलूची मम्मी काय करते?
पिल्लूची मम्मा फोन बघते.
पिलूच्या मम्मीलाच तर खायचं होतं. काय खायचं होतं का तुला?
पुरणपोळी.
पुरणपोळी खायची होती.
पिल्लू ते बघ, ते बघ, ते बघ, हाय कर, हाय.
हाय.
Hi guys, hi guys, guys.
So आता ते डाळ शिजत ठेवले, आता पीठ मळते मी, मग आपण पुरणपोळ्या लाटू. अजून काय खायचंय का तुला? बोल बोल बाबा बोल, तुला काय अजून खायचंय बोल.
Chicken crispy.
ती कालच तर खाल्ली तू.
परत एकदा खाऊ.
अजून काय खायचंय बोल.
अजून कॉर्न पॉपकॉर्न.
अजून
बस.
सांग सांग तुला काय काय खायचंय अजून सांग.
पुरणपोळी पण.
हा पुरणपोळी आज तर मिळालंच तुला. बाबू तुला काय खायचंय?
लॉलीपॉप.
काय खायचे बाबू?
लॉलीपॉप.
लॉलीपॉप खायचे. तर गाईस फायनली आता आपण पुरणपोळी लाटूया. हा पुरणपोळीचा मी सारण भरला या पिठामध्ये, आता आपण लाटूया. खूप दिवसानंतर पुरणपोळी बनवते.
असं साजूक तूप लावू आपण आता. माझ्या ताईला तुपातले पुरणपोळ्या भरपूर आवडतात, सो तिला जरा जास्तच लागतं. तर गाईज बघा कशी माझी पुरणपोळी फुगली आहे. Wow, this is awesome. मला अशा फुगलेल्या पुरणपोळ्या खूप आवडतात. बघा बघा बघा, दाखव दाखव दाखव. एक नंबर. Wow, nice nice. जास्त फुगली तर ती फुटून जाईल. सो आता हिला आपण साईडला काढूया. आता ताईला मी नेते. थांब जरा. सो गाईज, जिची फरमाईश होती पुरणपोळीची तिला आता आपण पुरणपोळी द्यायला जाऊया. चला.
Thank you so much. Wow.
तर गाईज आता ही पुरणपोळी नेऊ माझ्या पेरूला, माझी छोटी sister. So Prerna, this is for you.
Thank you.
So Prerna आता रेटिंग देईल माझी पुरणपोळी कशी झाली. पेरू कशी झाले?
पुरणपोळी एवढी टेस्टी झाली ना, पूर्ण तोंडामध्ये मेल्ट होते. Wow.
Thank you Peru.
Welcome.
So guys puran poli आता झाल्यात आणि भाऊनी पण नाश्ता आणलाय. तो बघा आला. वाव. मग ताई पुरणपोळी कशी होती?
एक नंबर, मस्त.
पेरू आता आत्याला देते मी पुरणपोळी गरम गरम.
टेस्टी.
आत्याने अजून खाली पण आहे. सो गाईज आता आत्याला मी पुरणपोळी देते. आत्या
Thank you.
Welcome. Mummy तुला? हा मी मम्मीला आणते. Thank you. ठीक आहे, खाऊन मला रेटिंग द्या नंतर. ओके, मी आता दुसऱ्या पुरणपोळीला लागते. आणि ती आत्या कुठे आहे? ती आत्या, अच्छा ठीक आहे, ती आत्या कामात आहे, सो नंतर येईल. हे काय नाश्ता आहे?
मैसूर डोसा.
अजून खोल ना, बघू तर कसं आहे.
तर गाईस तुम्ही बघू शकता कसं मैसूर डोसा माझा फेवरेट डोसा आहे.
हो हो हो, वाव, आज मज्जा आहे आमची. सो गाईज आता आपण डोसा खाऊया. या दोघी जणी बिलागल्या पण खायला.
गाईज फेवरेट डोसा
थोडी गावठी भाषा आमची, काय नाही गावाल्यात आपण. चांगलं आहे का? मला पण दे ना. माझी वाटणी तर कोणी केलीच नाही अजून.
हो, करते ना.
काय बोलीस तू?
खूपच छान, एक नंबर झालेली होती पुरणपोळी.
Okay, thank you. चला तर मी डोसा खाते. बाय.